रत्नाकर मतकरी यांच्या स्वप्नातील चांदणे या कथासंग्रहातून जादूचे फुलपाखरू नावाची कथा. एक शहर आहे. तिथे उंच उंच मनोरे आहेत, प्रासाद आहेत, मंदिरे आहेत, लांब लांब मैदाने आहेत आणि थुई थुई उडणारी कारंजी आहेत. तिथल्याच एका नीटनेटक्या चिमुकल्या घरात एक सुंदर मुलगी राहते. ती अजून लहानशीच आहे. मात्र लहान मुलीसारखे खळखळून हसण्याऐवजी ती आता नुसतेच गालातल्या गालात स्मि स्मित करू लागली आहे. मध्येच थांबून ती कुणाशी कुणाची कुणाशी कुणाचीशी चाहूल घेऊ लागली आहे. तीही अगदी अलीकडेच. नुकतेच तिचे केस अधिक गहिरे काळे होऊ लागले आहेत. शिंपल्याच्या आत असतो तसल्या रंगाचा हात तिच्या गालावरून हलकेच फिरू लागला आहे. अगदी नुकत्याच तिच्या डोळ्यांमध्ये दोन छोटुकल्या चांदण्याही वस्तीला उतरल्या आहेत आणि काल परवापर्यंत तिच्या उरात एक किरमिजी सुरवंट देखील राहत होता. एक चिमुकला किरमिजी सुरवंट. मावळतीचा सोनेरी प्रकाश सगळीकडे भरून राहिला आहे. उसळत्या लाटांवरही तो झगमगतो. ती वाळूतून पळत येते आणि क्षणभर त्या प्रकाशाकडे पाहून थबकून उभी राहते. एवढ्यात पाण्यातून एक सुंदर तरुण पुरुष बाहेर येतो. पाण्याने निथळत तो वाळूत येतो. ती त्याच्याकडे पाहतच राहते. तो टॉवेलने अंग पुसू लागतो. मध्येच तो वर पाहतो. ती पाहतच असते. तो हसतो. ती लाजते. आणि काय चमत्कार! त्या क्षणभरातच तिच्या तिच्या त्या चिमुकल्या किरमिजी सुरवंटाचे सोनेरी फुलपाखरू होते आणि अनावरपणे फडफडू लागते. अखेरीस तिला त्या फुलपाखराची सोनेरी फडफड असह्य होते. याच सोनेरी याच वेळी चंद्रोदय होतो आणि समुद्रतीरावरच्या बंगल्यातून संगीताचे मुलायम सुगंधी सूर वाहत येतात. तेव्हा ती त्या फुलपाखराला मोकळे करते. तेव्हापासून ती कुठेही गेली तरी ते फुलपाखरू तिच्या मागेपुढे राहू लागले लागले. कधी कधी ते डोळ्यांसमोर नाचत असलेले दिसायचे तर कधी क्षणार्धात दिसेनासे व्हायचे. कधी तिच्या अंगाखांद्यावर बागडायचे तर कधी ती झोपली असताना तिच्या स्वप्नातच शिरायचे. हे फुलपाखरू म्हणजे तिचे एकटीचेच गुपित होते आणि दुसऱ्या कुणालाही त्याची मुळीच कल्पना नव्हती. एवढेच कशाला, तिला स्वतःलाही त्याची सगळी जादू काही कळलेली नव्हती.
एकदा ती कॉलेजात जाते. मराठीचा तास चालू असतो. प्राध्यापक बालकवीची एक गूढ नि उदास खिन्न कविता वर्गात शिकवीत असतात. बालकवींच्या त्या रम्य नि अद्भुत प्रेमकविता शिकवताना बिचकणारे हेच प्राध्यापक पारव्यावरची कविता मन लावून शिकवितात. ती कविता शिकविताना त्यांचा नेहमीचा सूर, रुक्ष सूर अधिकच करडा होतो आणि डोळ्यांभोवतालच्या करड्या सावल्या अधिकच काळवंडतात. डोळे खोल पाण्याच्या जीवघेण्या डोहासारखे दुःखाने काठोकाठ भरून जातात. खचलेल्या भिंतीसारख्या बसलेल्या गालांवर चष्म्याच्या आड काचेच्या अपारदर्शक सावल्या हलत राहतात. मनातल्या मनात कुढत कण्हत ते ती पारव्याची कविता शिकवीत राहतात. त्या कवितेच्या त्या कवितेच्या ओळी ओळीतील एकटेपणा त्यांच्या मनातून घुमतो आणि त्यांचे स्वतःचे दुःख शतप शतपटीने वाढते. त्याचे भकास प्रतिध्वनी त्यांच्या शब्दाशब्दातून ऐकू येतात. एका जड उदास लयीत प्र प्राध्यापक ती खिन्न कविता शिकवीत राहतात. त्या सुंदर मुलीचे मात्र त्यांच्याकडे मुळीच लक्ष नाही. वर्गात शिरून तुळईवर बसून घुमणाऱ्या एका पारंब्याच्या जोडीच्या प्रणयाकडे ती बघत बसली आहे. एकाग्र होऊन असे टक लावून पाहता पाहता मध्येच कसली तरी आठवण होऊन ती स्वतःशीच हसते खुदकन. तिच्या पर्सवर धनुष्यबाणाची चिमुकली चंदेरी आकृती बसवली आहे. पर्स उघडून ती एक छोटे आकाशी पाकीट बाहेर काढते. त्यावरच्या रेखीव अक्षराला इजा होणार नाही अशा हलक्या हाताने ती आतले पत्र काढते. घडी उलगडून वाचू लागते. चिमण्यांचा एक थवा वर्गाच्या खिडकीत येऊन बसतो नि चिवचिवाट करून उडून जातो. पत्र वाचता वाचता तिला काहीबाही आठवू लागते. आठवता आठवता हुरहुर लागते. हुरहुरीने गुदगुल्या होतात. गुदगुल्यांनी हसू येते. हसताना डोळ्यांत पाणी येते आणि याच वेळी प्राध्यापकांचे तिच्याकडे लक्ष जाते. तिच्या हसऱ्या मुद्रेकडे लक्ष जाताच प्राध्यापकांचे दुःख कापराच्या वडीसारखे पेट घेते. त्यांचे शिकवणे एकदम थांबते. वर्ग स्तब्ध होतो. प्राध्यापक विद्यार्थी प्राध्यापकांकडे पाहतात. त्यांच्या नजरेच्या रोखाने तिच्याकडे पाहतात. ती अजूनही गालातल्या गालात हसत पत्र वाचितच असते. तिचे इतरत्र लक्षच नसते. प्राध्यापकांचा चेहरा संतापाने लाल होतो. कसाबसा तोल सावरीत ते तिच्या बाकाशी पोचतात. तिच्या हातातले पत्र खसकन ओढून घेतात. तिची तंद्री भंगते. ती वर पाहते. ते तिच्या नजरेला नजर देत नाहीत. पत्र उघडून त्याचे बारीक बारीक चिटोरे करतात. ते चिटोरे खिडकीतून फेकून देतात. त्यांची चाहूल लागताच खिडकीत खेळणाऱ्या दोन चुकार चिमण्या उडून जातात. प्राध्यापक परत टेबलाशी येतात. ती सुंदर मुलगी बाकावर डोके टेकून हुंदके देऊन हुंदके देऊ लागते. तुळईवर बसलेली पारव्यांची जोडी स्तब्ध होते. प्राध्यापक पुन्हा उदासपणे बालकवींची पारव्याची कविता शिकवू लागतात. प्राध्यापकांना वाटते की आपली तंद्री प्राध्यापकांना वा वाटले होते की आपली तंद्री मोडणारे, आपले चित्त भरकटणारे ते पत्र फाडून फेकून दिले. त्याचे चिटोरे चिटोरे वाऱ्यावर विखरून कुठे कुठे जाऊन पडले. म्हणजे आपले भडकलेले मन शांत होईल. पण तसे काही झाले नाही. रानोमाळ वणवा पेटत जातो तसे त्यांचे मन अधिकच पेटत गेले. तसे म्हटले तर पहिल्यापासूनच त्यांच्या उरात एक आग भडकत होती. शब्दाशब्दातून ठिणग्या उडायच्या. वागणुकीत झळ लागायची. एकसारखे ते आपल्या एकसारखे ते आपले धगधगत असायचे. जे घडले त्यानं तर त्यांच्या मनातला जाळ अधिकच फुलवला. तास संपताच प्राध्यापक पाय आपटीत प्रोफेसर कॉमन रूममध्ये जातात. पुस्तकात डोके खुपसून धुमसत राहतात. सगळा वर्ग रिकामा होतो. तरी ती सुंदर मुलगी आपल्या बाकावर तशीच बसून आपल्या बाकावर तशीच बसून बसून राहते मुसमुसत. एवढ्यात तिचे ते जादूचे फुलपाखरू कुठूनसे येते नि तिच्याभोवती बागडू लागते. क्षणार्धात तिच्या वृत्ती पालटतात. ती पूर्ववत हसू लागते. तिचे डोळे आनंदाने चकाकू लागतात. घंटा वाजते. प्राध्यापक पुस्तक बंद करतात. ते हिरवट राखी रंगाच्या पिशवीत घालतात. ट्युटोरियल्सच्या वह्या गोळा करतात आणि ओझे घेतल्यासारखा तो ढिगारा हातात धरतात. कॉमन रूममधून बाहेर पडून ते लांब लांब टांगा टाकीत चालू लागतात. व्हरांड्यातून ते असे जाऊ लागताच वातावरण झाकोळल्यासारखे होते. कॉलेजातील तरुण पोरे पोरी चटकन बाजूला होऊन त्यांना वाट देतात. जी समोरून येतात त्यांना ओळखीची दाद मिळत नाही, कारण प्राध्यापकांचे लक्ष मुळी समोर नसतेच. खाली मान घालून ते सुतकात असल्यासारखे चालतात. खाली मान घालूनही त्यांना कधी फुले, गवत असे काही जमिनीखालचे दिसत नाही. त्यांना त्याही खाली खोलवर गडलेली दुःखे दिसतात.
आणि मग ते अधिकच विषण्ण होतात. एकटे एक पांगाऱ्याचं झाड. त्या झाडाजवळ एक चांभाराचे दुकान. दुकानात अखंडपणे चालू असलेली कंटाळवाणी लयबद्ध ठोकठोक. दुकानाला लपटून दुकानाला लगटून वर गेलेला एक चक्राकार जिना, जिथे एक माडीवजा खोली आहे. प्राध्यापक या खोलीत राहतात, एकटेच. कुरकुर करत दार उघडले. प्राध्यापक आत येतात. आल्याबरोबर हातातल्या हिरवट राखी पिशवीतील पुस्तके टेबलावर ठेव ओततात नि तसेच वाचायला बसतात. परत केली जाईपर्यंत ती पुस्तके तशीच टेबलावर पडून राहतात. खोलीतली अडगळ दूर करण्याचा ते प्रयत्न करीत नाहीत. जसे काही ती अडगळ अडगळच खोलीतली मूळ रहिवासी आहे. दुसरेही एक कारण आहे त्या अडगळीची प्राध्यापकांना सोबत होते. नुसती रिकामी खोली त्यांना खायला आली असती. म्हणून त्यांना पुस्तकं हवी असतात. जुने फाटके कपडे हवे असतात. चपलांचे तुटके जोड हवे असतात. भिंतीवर दोन वर्षापूर्वीचे कॅलेंडर हवे असते आणि खोलीत पसरलेले किरकिरे म्हातारे फर्निचरही हवे असते. <clears throat> प्राध्यापकांची उमर अवघी पस्तीस वर्षाची आहे, पण तिथल्या काही काही वस्तूंचे वय त्याहून कितीतरी अधिक आहे. मोठ्या माणसाच्या आधाराने राहावे तसे प्राध्यापक त्या खोलीत अडगळीच्या सोबतीने राहतात. रात्र पडते. चांभाराचे दुकान बंद होते. चांदण्यात पांगारा बुजगावण्यासारखा दिसू लागतो. प्राध्यापकांच्या टेबलावर दिवा जळतो आहे. भिंतीवर मोठ्या मोठ्या सावल्या पडल्या आहेत. आजकाल मुली बेशिस्त व्हायला लागल्या आहेत. अभ्यासाच्या वेळी वर्गाचे प्रेमपत्र वाचतात. अभ्यासाच्या वेळी वर्गात पे प्रेमपत्रे वाचतात. एवढे त्यांचे लिहून होते तोच कुणाच्या तरी घड्याळात टोळा पड टोला पडलेला रात्रीच्या शांततेत लख्ख ऐकू येतो. बाहेरच्या चांदण्यात एकदम काहीतरी आत येते. बाहेरच्या चांदण्यातून एकदम काहीतरी आत येते. दिव्यावर दिव्यावर आलेले पाखरू असेल असे वाटून ते त्याला मारण्याचा प्रयत्न करू लागतात. पण त्यांच्याभोवतीच रुंजी पण ते त्यांच्याभोवतीच रुंजी घालू लागते. टेबल लॅम्पच्या प्रकाशात ते सोन्यासारखे लखलखते. क्षण दोन क्षणातच ते उडून जाते. चांदण्यात दिसेनासे होते. पण इकडे प्राध्यापकांचा जीव गलबलून जातो. कितीतरी वर्षात प्रथमच त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी येते. समोरच्या ख्रिश्चन शिंप्याचा तरुण मुलगा मॅडोलिन वाजवू लागतो.
ते सूर ऐकून आपल्याला काय होते आहे तेच त्यांना समजत नाही. पण आज रात्री जागून वाचत बसणे नको असे त्यांना वाटते. आपल्या एकटेपणाची त्यांना कधी नव्हे एवढी भीती वाटते. ते दिवा मालवतात आणि रोजच्यापेक्षा कितीतरी लवकर अंथरुणावर पडतात. पुन्हा जेव्हा ते वर्गावर औदुंबराची कविता शिकवायला जातात तेव्हाही थोडेसे असेच होते. त्यांना एकदम आपले बालपण आठवते आणि वाटते की आपण मोठे व्हायलाच नको होते. कुणीतरी करणी केली आणि आपल्या डोक्यावर मोठेपणाचे, एकटेपणाचे ओझे दिले. हा विचार त्यांच्या मनात त्यांच्या मनावर लांब लांब पारंब्या सोडतो. विषादाच्या झुलत्या सावल्या त्यांच्या शब्दाशब्दातून ऐकणाऱ्याला भेडसावत जातात. एक कडवट तोंडाने ती कविता ते शिकवी शिकवितात आणि मुलांच्या तरुण मनातला उत्साह पुसून टाकण्याचा प्रयत्न करतात. एकाएकी त्यांची नजर मागच्याच जागेवर जाते. तीच सुंदर मुलगी तेथे बसलेली असते. तिच्या हातात एक मोरपीस असते नि ती त्यावर हलकेच फुंकर घालून पाहत असते. प्राध्यापकांचे अंग क्षणभर शहारते आणि मग एकदम संतापाचा डोंब उसळतो. त्या उर्मट मुलीच्या बाकाशी ते जाऊन उभे राहतात. तरी तिची नजर मोरपिसावरून ढळत नाही. ते खसकन तिच्या हातातून मोरपीस ओढून घेतात. वर्गातील मुले हसतात. प्राध्यापक एकवार वळून पाहतात तशी वर्गात एकदम शांतता पसरते. प्राध्यापक मोरपीस घेऊन विजयी मुद्रेने टेबलाशी येतात. या खेपेस ती मुलगी रडत नाही. ती क्षणार्ध नजर उचलून त्यांच्याकडे पाहते आणि एकदम खालीच बघू लागते. तिच्या लांबसडक पापण्या फडफडत राहतात. तशीच नजर खाली लावून ती प्रोफेसर्स कॉमन रूममध्ये उभी आहे. तिच्या पापण्या तशाच फडफडत आहेत. आपले मोरपीस परत मागायला ती धीर करून आली आहे. परंतु प्राध्यापकांना वाटते की ती आता वर पाहिल आणि स्मित करील. त्यांना ख्रिश्चन शिंप्याच्या तरुण मुलाने वाजवलेल्या मेंडोलिनचे सूर आठवतात आणि ते गडबडतात. आता मी कामात आहे असे सांगून ते कॉमन रूमच्या बाहेर बाहेर पडतात आणि चालू लागतात. चालताना मात्र त्यांना असे निश्चित वाटते की तिने आता नर नजर वर उचलली असेल आणि ती आपल्यावर रोखली असेल. या कल्पनेने ते अस्वस्थ होतात. कुणीतरी छत्रीच्या टोकाने आपल्याला गुलगुल्या करून हसवण्याचा उद्धट प्रयत्न करीत आहे असे त्यांना वाटते. ते चालण्याचा वेग वाढवतात. संध्याकाळ प्राध्यापक वाचायला बसतात. एकाएकी त्यांच्या हातातल्या पुस्तकातून ते मोरपीस खाली पडते. ते उचलून ते उचलण्यासाठी म्हणून ते त्याला स्पर्श करतात. त्यासरशी एकदम त्यांच्या शरीरातून झिंझिण्या उठतात. रागाने ते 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 मोरपीस टेबलावर टाकतात नि वाचण्यात लक्ष गुंतवण्याचा प्रयत्न करतात. इतक्यात खिडकीतून वाऱ्याच्या झुळकीबरोबर एक सोनेरी फुलपाखरू आत येते. ते फुलपाखरू पाहतात. त्यांना आपण पुन्हा पंचविशीत गेल्याचा भास होतो. पण ते <clears throat> क्षणभरच. लगेच ते आपला जाड भिंगाचा चष्मा <clears throat> सारखा करतात नि वाचनात गढल्यासारखे दिसू लागतात. फुलपाखरू त्यांच्या अवतीभोवती फिरतच राहते. त्याला चिरडून टाकण्यासाठी म्हणून ते त्याला पकडण्याचा प्रयत्न करू लागतात. तशी ते लांब पळते. अधिकच चिडून ते त्याचा पाठलाग करू लागतात. तेव्हा फुलपाखरू खिडकीतून बाहेर उडून जाते. खिडकीजवळच्या पांघाऱ्यावर ते नाचते आणि पांघारा लाल लाल होऊन जातो. फुलपाखराला पकडण्याच्या प्रयत्नात प्राध्यापकही खिडकीशी येऊन पोहोचतात. फुलपाखरू दिसेनासे होते, परंतु त्याच्याकडे पाहताना समोर पसरलेल्या एका एका मोठ्या गुलाबी ढगाकडे त्यांचे लक्ष जाते. एकाएकी त्या ढगातून त्यांना एक ओळखीचा सुंदर चेहरा दिसू लागतो. वर उचललेली नजर आठवते. ते सारे विसरण्यासाठी ते मानेला हिसडा देऊन खोलीत वळतात. एवढ्यात त्यांना तीच सुंदर मुलगी दारात उभी असलेली आढळते. तिला पाहून ते क्षणभर गोंधळतात, बावरतात. ही मुलगी आपल्यावर विलक्षण संतापली असेल आणि ती आता ताडताड बोलून आपली अब्रू घेईल असे त्यांना वाटते. आपण हिचे पत्र फाडले, हिचे मोरपीस घेतले, हा फारच मोठा अपराध झाला. आता ही त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. या विचाराने त्यांना एकाएकी फार भीती वाटते. पण ती मुलगी नुसते स्मित करते नि म्हणते, अय्या, तुमच्या खिडकीतल्या पांघाऱ्यातला तुमच्या खिडकीतल्या पांघाऱ्याला बहर आला. खरेच पांघाऱ्याला बहर आला होता. त्याची सगळी जुनी पाने भराभरा गळून पडली होती आणि त्याच्यावर नवीनच तांबडा शेंद्री साज चढत होता. मधाचा तो मोठा गुलाबी ढग आता किरमिजी सोनेरी झाला होता आणि प्राध्यापकांना आपला एकटेपणा कमी होऊ लागल्यासारखे वाटत होते.
दुसऱ्या वेळी ती मुलगी येते तेव्हा प्राध्यापक घरी नसतात, पण दार नुसतेच लोटलेले असते. ती सरळ आत जाते. तिचे सोनेरी फुलपाखरू इकडे तिकडे नाचू बागडू लागते आणि एकदम जादू होते. त्या खोलीचे रूप एकदम पालटते. पुस्तके व्यवस्थित रचली जातात, कपड्यांच्या घड्या होतात, चटई कोपऱ्यात जाऊन कोपऱ्यात जाऊन उभी राहते. खिडकीशी आलेली पांघाऱ्याची छोटी डहाळी एका फुलपात्रात जाऊन बसते. खालच्या चांभाराच्या दुकानातली ठोकठोकसुद्धा गाण्याच्या तालात ऐकू येऊ लागते. प्राध्यापक आल्याबरोबर आपली खोली चटकन ओळखतच नाहीत. मग लक्षात येताच ओरडतात, हाय काय हा काय चावटपणा आहे? माझी खोली व्यवस्थित लावण्याचा कारभार कोणी केला? ती पुढे होते. ते तिला काही बोलणार इतक्यात फुलपाखरू त्यांच्या खांद्यावर जाऊन बसते. तशी ते काही बोलूच शकत नाहीत. हलके हलके त्यांचे ओठ विलग होतात आणि त्यातून एक स्मित बाहेर पडते. तिला आश्चर्य वाटते, कारण प्राध्यापकांना कुणी कधी हसताना पाहिलेले नसते. त्यांना स्वतःलाही ओशाळल्यासारखे होते. राग पुसला गेल्यावर त्यांचा चेहरा अगदी दुबळा दिसू लागतो आणि त्याची जाणीव होऊन डोळ्यांत पाणी जमू लागते. इतके दिवस त्या खोलीतले काही इकडचे तिकडे करायला सुद्धा त्यांना एक प्रकारची भीती वाटत असे. तसे केल्यास ती खोली रागावेल असे वाटते, पण प्रत्यक्षात तसे काहीच झालेले नसते. तोंड स्वच्छ तोंड धुवून चांगले कोरे लुगडे नेसलेल्या पोक्त स्त्रीसारखी ती खोली दिसते. त्यामुळे कृतज्ञतेने भारावल्यासारखी वाटते. त्यांना स्वतःला आपल्या डोक्यावरची ओझी उतरवून ठेवल्यासारखे वाटते. आपली हरवलेली वर्षे हंगामात मोहर परत यावा तशी परत आलीत असे वाटते. आणि मुख्य म्हणजे या बालिशपणाची त्यांना चीड येत नाही, उद्वेग वाटत नाही. एकंदरीत फारच मोठी किमया झालेली असते. आता आली पंचाईत. त्या नीटनेटक्या खोलीला शोभायला एक चांगला आरसा घ्यायला हवा. आरशात छबी दिसणार म्हणजे प्राध्यापकांना नीटनेटके राहायला लागणार असते. झालेच तर आता वर्गात फुलराणीची कविता शिकवायला लागणार असते. प्राध्यापक तिला विचारतात, ही जादू तू कुठे शिकलीस? आपल्या बेटावर ते सोनेरी फुलपाखरू आपल्या बोटावर ते सोनेरी फुलपाखरू नाचवीत ती म्हणते, एका संध्याकाळी हे फुलपाखरू मला मिळाले. ते जादूचे फुलपाखरू आहे. ही सगळी जादू त्याने केलेली आहे. प्राध्यापक पुढे होऊन तिला म्हणतात, मला देशील का तुझे फुलपाखरू? मला त्याची फार गरज आहे. मला कुणीच नाही. फार वर्षापासून मी एकटा आहे. मला तुझे फुलपाखरू दे.
तिच्या डोळ्यांत पाणी तरतरते. ती म्हणते, हे फुलपाखरू माझे नाही. कुणीतरी मला ते ठेव म्हणून दिले आहे. एका मावळतीला सागर तीरावर मला भेटलेल्या तरुणाचेच ते आहे. मी ते दुसऱ्या कुणालाच आता देऊ शकणार नाही, कधीच. ती जाते. तिच्याबरोबर ते फुलपाखरूही त्या खोलीतून जाते. पांघाऱ्याच्या गळणाऱ्या बहरातून ती जाते. प्राध्यापक खिडकीतून तिच्या जात्या आकृतीकडे पाहत राहतात. संध्याकाळ गडद होते. काळोख पडू लागतो. खिडकीसमोरचा किरमिजी ढग आता काळा होतो. प्राध्यापक खिडकी लावून घेतात. थोड्याच दिवसात पांघाऱ्याचा बहर साफ ओसरून गेला आणि चांभाराच्या दुकानाच्या माडीवरील ती खोली पूर्वीप्रमाणेच अव्यवस्थित दिसू लागली. प्राध्यापकांना फुलराणीची कविता वर्गात कधीच नीटशी शिकवता आली नाही. कथा समाप्त.